मित्रांनो, आम्ही ट्रॅकिंग करत पोहोचलेलो आहे गडावरती. तर आम्ही कसं आलो ते पहा व्हिडिओमध्ये.
तर गाईज, हे बघू शकता तुम्ही की आज आम्ही कानिफनाथ ट्रेकिंगला चाललोय. मोठ्या प्रमाणात महामार्गाचे काम चालू आहे. खूपच जलद गतीने हे काम चालू आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता. तर गाईज, हे बघू शकता तुम्ही, इकडे सगळे गोडाऊनच आहेत. आणि हे बघा किती सुंदर गाव आहे आणि निसर्गरम्य नाही का वातावरण आहे इथं खूप. हे तुम्ही पाहू शकता, इथे पालखीचा विसावा आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचा विसावा असतो. ह्या इथं घाट चढण्यासाठी हे सगळ्यात मित्रांनो, तुम्ही पाहू शकता घनदाट जंगलातनं हा रस्ता आहे. किती सुंदर वातावरण आहे हे. आजूबाजूला मस्त डोंगर दर्या आहेत, झाडे झुडपे. त्याच झाडे झुडपात आपण तुम्ही हे पाहू शकता खाली किती सुंदर तळे आहे.
पावसाळा असो, उन्हाळा,
पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, इथं कंटिन्यू पाणी असते. मित्रांनो, मस्तानी तलाव नाही ना, तुम्ही मस्तानी तलाव समजतात.
पण व्हिडिओ आणणार आहे आपण.
मस्तानीचे पण लवकरच आपण व्हिडिओ आणूयात. तुमचं जर भरभरून प्रेम मिळालं या ब्लॉगला तर आपण नक्कीच मस्तानीचा सुद्धा लवकर व्हिडिओ घेऊन येऊया. तर मित्रांनो, हे दोन रस्ते पडतात, तर इकडून आपल्याला ह्या रस्त्याने जायचंय वरती. आणि लवकरच का तुम्हाला कानिफनाथ डोंगर दिसतच असेल इथनं. आपल्याला हा गड ट्रेकिंग करायचा आहे पूर्ण. हे तुम्हाला दिसण्यासाठी खूप सोपं वाटतं, पण हे खूप अवघड आहे मित्रांनो. एक वेळेस केदारनाथ परवडलं, पण कानिफनाथ नाही. हे पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इथं. खूपच निसर्गरम्य आहे मित्रांनो.
मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर फार्म हाऊस मध्ये बांधलेलं आहे. आणि आपण आपल्या ट्रेकिंगच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. इथून आपली ट्रेकिंग चालू होईल मित्रांनो. मित्रांनो, का इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता, पण आपल्या आपल्या रिक्सवर गाडी पार्क करा. बघा, आपण आता इथनं सुरुवात केली आहे. पहिलं पाऊल आपण टाकलंय ट्रेकिंगसाठी. अशा बारीक बारीक रस्त्यातून आपल्याला जायचं आहे. इथून पायऱ्या समाप्त झालेल्या आहेत. यापुढे सगळा असाच खडतर रस्ता आहे दगडाचा.
तर मित्रांनो, आम्ही गडावर चढाय चालू केलेला आहे. 2:30 वाजलेले आहेत दुपारचे, पण ऊन थोडं पण नाहीये. आम्ही खूप दिवसांनी आल्यामुळे आम्हाला दम जरा लवकरच लागणार आहे. बघूया कसं होतंय, सांगतो तुम्हाला.
कंप्लीट आम्ही 2 ते 3 महिन्यानंतर आलेलो आहे.
तरी वातावरण खूप मस्त आहे, पाऊस यायची शक्यता आहे मित्रांनो.
तर गाईज, हा नल्ला बूट न घालता आज ट्रॅकिंगला क्रॉक्स घालून आलाय.
क्रॉक्स
आणि हा नल्ला दोनदा पडला इथं.
आणि पहिल्याच टप्प्यात आम्ही दमलेलो आहोत. पाहूया पुढं काय होतंय.
कमीत कमी
पाहू शकता लाल माती या ठिकाणी. इथून आपल्याला जायचंय चालत. असाच व्हिडिओ काढताना आता मगाशी मी पडलो होतो मित्रांनो. पावसाळा असल्यामुळे खूपच हिरवळ पाहायला मिळते आपल्याला. मित्रांनो, ट्रॅकिंग करताना आपल्याला जाता जाता एक मंदिर लागतं, त्यामुळे भरपूर देवादेवतांची मूर्ती आहेत.
पाहू शकता वातावरण किती छान आहे, पावसाळी वातावरण आहे एकदम.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप छान वातावरण आहे इथं. मोराचे पण खूप आवाज येतात, सर्व पशुपक्ष्यांचे पण खूप आवाज येतात इथं. तुम्ही ऐकू शकता की मोराचा आवाज आता इथनं येतोय आम्हाला, खूप एकदम जवळच आहे मोर.
त्या ठिकाणी खाली गेल्यावर आपल्याला मोर दिसतील, पण बाकीचे पण इथं जंगली प्राणी आहेत, त्यामुळे आम्ही खाली जाणार आहेत आज.
खाली जाण्याची रिस्क नाही घेऊ शकत आम्ही. कसं आहे?
पाहू शकता मित्रांनो, किती पावसामुळे किती झाड झालेले आहेत. एक प्रकारे इथं आम्ही जंगल ट्रेक करतोय असं वाटतंय आम्हाला.
रस्ताच सापडत नाहीये.
खूप दिवसाने आल्यामुळे खूपच मस्त वाटतंय. हा, ह्या ठिकाणी जायला लागेल. तुम्ही पण एकदा विजिट करा. लाईफ एकदाच आहे, घरात बसून काय होत नाही, बाहेर फिरायचं. वेळ आली की प्रत्येकाला जायचंच आहे मित्रांनो. बाहेर फिरा, एन्जॉय करा. घाम येत आहे मित्रांनो खूप. वातावरण पावसाचं झालंय त्यामुळे घाम येतोय. पाऊस आला तर खूप छान वाटेल.
मित्रांनो, अनाला दमला आहे म्हणून यांनी मला पण रेस्ट घ्यायला लावली आहे.
नाही, असं काय नाहीये, चालू शकतो आपण. दमलाय का तू?
नाही.
चल ना मग.
तू थांबलाय म्हणून मी थांबलोय. मित्रांनो, ट्रॅकिंग करणं खूप आता काळाची गरज आहे, कारण कमी वयात खूपच आपलं मित्रपरिवारातली पण खूप जण गेलेली आहेत, दगावलेली आहेत हृदयविकाराने. जर ट्रॅकिंग केलं तर मित्रांनो ब्लॉकेज नाहीसे होतात असन तरी, आणि नसन तर उलट शरीरासाठी खूपच चांगली गोष्ट आहे की ट्रॅकिंग करणं हे आत्ता खरंच काळाची गरज आहे. आणि जो माणसाचा सगळ्यात मोठा जवळचा शत्रू म्हणजे हृदयविकार हाच आहे. त्यामुळे सर्वांनी ट्रॅकिंग करा, आठवड्यातनं एकदा तरी ट्रॅकिंग केलीच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता वरनं अख्खा निसर्गरम्य वातावरण दिसतंय तुम्हाला. इकडे साईडला डोंगरदरी आहे, इकडं छोटंसं गाव आहे आणि ते समोर तर वडकी गाव आहे. तो मगाशी आपण दाखवलेला पाण्याचा तलाव आहे.
तर मित्रांनो, इथून आपल्याला वरती जायचंय. अजून आमचा निम्मा पण झालेला नाहीये, पहिला टप्पा पण आलेला नाहीये. तर चाललेलो आम्ही हळूहळू. चला तुम्ही पण आमच्यासोबत. पावसामुळे झाडं वगैरे खूपच मस्त दिसतंय, हिरवगार दिसतंय इथं, एकदम हिरवगार दिसतंय पावसामुळं. 3 वाजल्यात, तुम्हाला कळतंय तरी काय, पावसाच्या वातावरणामुळे खूपच छान झालंय इथं. आणि कानिफनाथला यायचं मुख्य कारण म्हणजे वरती गेल्यावर भेळ, कानिफनाथची भेळ आम्हाला खूप आवडती. त्यामुळे जर चालत गेलं तर भेळ खायला इतकी मजा येते, ते तुम्हाला आल्याशिवाय कळणार नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही पण विजिट करा एकदा.
तर मित्रांनो, हा कमीत कमी 3 भेळ एकटा खातो. हा खायला खूप बकासूर आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा व्ह्यू. नुसतं घरी नका बसू, बाहेर फिरा, निसर्गात फिरा. हे पाहू शकता काय खतरनाक व्ह्यू आहे. पाऊस येतोय, धुकं पडलंय काय काय ठिकाणी आणि आम्ही ट्रॅकिंग करतोय. पावसामुळं खूप स्लिपरी झाले इथे आणि मी क्रॉक्स घालून आलो मित्रांनो. 2 वेळा पडलोय मी, तरी पाहूया कसं काय होते आता. खूपच छान असं वातावरण आहे. आणि हा पोल पाहू शकता मित्रांनो, पोल पहिला पोल आलेला आहे. असे चार पोल तुम्हाला दिसतील इथे, 1 2 3 4, 4 पोल ज्यावेळेस पार होतील त्यावेळेस आम्ही गडावरती पोहोचेल. असे 4 टप्पे पार केले की गडावरती पोहोचेल मित्रांनो. खूपच भारी वातावरण, पाऊस वगैरे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा खूपच आमचा अवघड टप्पा आलेला आहे. हाच सगळ्यात रिस्की टप्पा आहे. पाऊस झाल्यामुळे इथं खूपच घसरडा आहे, इथं स्लिप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहू शकता अक्षय आता जायचा प्रयत्न करतोय. पहिल्यांदा अक्षय जाईन, त्यानंतर मी जाईन.
हळूहळू हा गेलेला आहे वर. ह्याच्यानंतर मित्रांनो शेवटच्या टप्प्यावर आम्ही पोहोचल बरं का. अक्षय वर पोहोचलेला आहे आणि त्याच्या आनंदाची त्याला मावा ना.
तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे प्रसादनी इथं आल्यावर मेडिटेशन चालू केलेलं आहे. तो दरवेळेस 15 मिनटं मेडिटेशन करतो. तोपर्यंत आपण ब्लॉगिंग चालू करूया मित्रांनो, थोडे व्हिडिओ काढू, फोटो काढू. तर मित्रांनो, आपली ट्रॅकिंग झालेली आहे कंप्लीट, पाहू शकता तुम्ही. आणि हे दोन टेम्पल, तिकडे कानिफनाथ मंदिर आहे वरती, आणि इथं आता थोडंच राहिलेलं आहे. पुढल्या एक 10 मिनटात आपण वरती पोहोचू. या ठिकाणी मस्त असा झेंडा आहे. तर चला भेटूया. शेवटचा टप्पा आता पायऱ्या आहेत डायरेक्ट मित्रांनो, त्या पायऱ्यांनी जायचं आणि वरती गेल्यानंतर आपल्याला भरपूर अशी भेळची वगैरे दुकानं मिळतील. ते भेळ खायची मस्तपैकी, खूप छान वाटेल आपल्याला. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आल्या आल्या आपण इथं हातपाय धुवू शकतो आणि मगच मंदिरात जाऊ शकतो.
तर मित्रांनो, परतीचा प्रवासाचा मार्ग आम्ही धरलेला आहे.
तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आपण आता विश्रांती घेऊया आणि भेटूयात पुढच्या शुक्रवारी. धन्यवाद.
सर्वदा योग.